वन विभागाने आदिवासी शेतकऱ्यांच्या जीवांची सुरक्षा निश्चित करावी अन्यथा रस्त्यावर उतरू, सरपंच अविनाश गावित यांनी दिला इशारा.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. काल इथं शेतकऱ्यांनी दुपारी आणि संध्याकाळी बिबट्याला आणि बिबट्याच्या पिल्लांना इथं पाहिलं फुलसरा गावामध्ये. तर प्रशासनाला आम्ही आमच्याकडून विनंती आहे की शेतकरी शेतामध्ये जात नाही आहे, पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. दुसरीकडे हे बिबटे अनेक निष्पाप लोकांचा जीव गमाव जीव घेतलेला आहे. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे, कारण की ज्यांच्या घरामध्ये जे व्यक्ती मेले त्यांना माहिती त्यांची कंडिशन काय आहे. तर प्रशासनाने लवकर लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आमच्यांना शेतकऱ्यांना व गावातील लोकांना रस्त्यावरची उतरायची पाळी येऊ नये. त्यासाठी आम्हाला शासनाकडे विनंती आहे की लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा.
नंदुरबार तालुक्यातील फुलसरा गावालगत शेती कामासाठी जात असताना गावातील सरपंच यांच्यासमोर अचानक बिबट्या आला होता. जसं तसं सरपंच यांनी आरडाओरडा करत पळ काढत आपला जीव वाचवला. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याने अनेक लोकांनी, लहान मुलांनी आपला जीव गमावल्याच्या गंभीर घटना घडल्यात. तरी देखील वन विभाग प्रशासन हवी तशी उपाययोजना करताना दिसत नसल्याचं बोललं जात आहे.
दत्तू गुरुजी पाडवी इथले राहणारा फुलसरा सरपंचाने इथे वावरमध्ये बिबट्या पाहिले. आम्ही दुपारी वन विभागवाल्याला फोन केले, आले नाही. आम्ही जीव घाबरतो, या गावात कोणी शेतामध्ये जायला तयार नाही.
नंदुरबार जिल्ह्यात बिबट्यापासून आपली सुरक्षाबाबत शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं शेतकऱ्यांचे व नागरिकांच्या जीवांची सुरक्षा निश्चित करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
तू गर्जी पाडवी राहणार फुलसरा आणि पाच वाजता आम्हा उठतले त्या जागाला बिबट्या धाक पडीन आम्हा सहा वाजता उठे केडो बाहेर जा रिकामे ना आहे तर आम्हाला खूप भीती वाटते ही. त्या घेता आम्हा सहा वाजता उठ्या शासनाला कळवू तर का शासन आम्हाला फोन किन बी नाही आला. शासन आम्हाला देखा तर काय उपयोग आहे शासन? हा मोरा वाट जवरी आखते.
फुलसरा, उमजा, झरीपाडा या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये. या ठिकाणी वन विभागाने तत्काळ लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
नाव विक्रम रामदेव नाईक, तालुका जिल्हा आहे नंदुरबार, गाव आहे फुलसरा. ते बिबट्या आढळून आला आहे, पण ते प्रशासनाला सांगितलं पण काय त्यांनी काय सोय केली नाही अजून. मग ते काय वाट पाहून राहिले. आता काल पण फोन केला आहे, ते येतोय येतोय म्हणे, आजपर्यंत नाही, काल पण नाही. मग हे काय लोहीची घटना झाली तरी त्यांना कळत नाही का हो? यायला पाहिजे काहीतरी, याची सोय करा तुम्ही. रात्री बेरात्री शेतात फिरताय, कोणाला काय झालं मग याचे काय जबाबदार कोण राहणार असं?